गावातील बंधू भगिनी यांना महत्त्वाचे सांगणे आहे की इयत्ता पहिली वर्गाचे प्रवेश सुरू झाले आहेत. आपण आपल्या पाल्याचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवाडी येथे प्रवेश निश्चित करावा, कारण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवाडी येथे तज्ज्ञ शिक्षक आहेत. वेळोवेळी पालक भेट, पालक सभा घेतात. या शाळेमध्ये जवाहर नवोदय परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा यांसारख्या परीक्षांचा खूप सराव घेतला जातो. विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष देऊन त्यांच्या अडचणी सोडवल्या जातात. शाळेमध्ये मोफत गणवेश वाटप, शूज, मोफत पुस्तके दिली जातात. शिवाय सकस मध्यान्ह भोजन दिले जाते. तसेच पायाभूत स्तरावर मुलांना कृतीयुक्त शिक्षण दिले जाते. खेळ, मनोरंजनाच्या माध्यमातून शिक्षण दिले जाते. सांस्कृतिक वर्गाचे आयोजन केले जाते. यामुळे विद्यार्थ्यांचा पाया मजबूत होतो. जसा घराचा पाया मजबूत असेल तर घर पक्के व मजबूत होते, त्याच न्यायाने आम्ही मुलांचा पाया मजबूत करतो. आनंददायी व प्रगत शिक्षणासाठी तसेच स्पर्धात्मक युग पाहता आपण आजच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवाडी येथे मुलांचा प्रवेश निश्चित करा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवाडी येथील मुख्याध्यापक अभिमन्यू पाटील सर हे वेळोवेळी आपल्याला मार्गदर्शन करत असतात. तसेच या शाळेतील शिक्षकवृंद कविता अहिरराव madam, Nivedita Mahale madam, Vijay Patil sir, Manisha Deore madam व नवनियुक्त सोनवणे सर यांच्या मार्गदर्शनात आपला पाल्य निश्चित घडेल. म्हणून आजच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनवाडी येथे आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा व त्याचे भविष्य उज्ज्वल करा.